नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मस्त असा हेल्दी ब्रेकफास्टचा आयटम. तर त्याच्यामध्ये आपण आज बघणार आहोत मेथीचा स्पायसी पॅनकेक म्हणा तुम्ही त्याला, किंवा चिलाज म्हणा. झटपट होणार आहे, मुलांना डब्यात पण देऊ शकतो. तर आता आपण त्याच्यासाठी एक कप मेथी
मेथी घेतली आणि मेथी घेतली म्हणजे आपण फक्त मेथीची पानं घेतली त्याच्यामध्ये. हे एक कप आहे आणि स्वच्छ आपण दोन वेळा ह्याला धुवून घेतलेली आहे. तर आपण हे फक्त बारीक असं कटिंग त्याचं करून घेऊया.
मेथी आपण मस्त बारीक चिरून घेतली आहे.
बारीक चिरून अशी छान घेतलेली आहे,
एक मोठा बटाटा कच्चाच घेतलाय आणि तो खिसून आपण पाण्यात डीप करून ठेवला होता, तर तो पण आपण छान असा कोरडा करून घेऊया. म्हणजे त्यातलं सगळं पाणी काढून टाकूया, कारण बटाटा काळा पडतो, त्यामुळे थोडासा आपण पाणी काढून घेतले त्याच्यात आणि त्याच्यात स्टार्च पण खूप असते, तर त्यामुळे ते सगळं आपण काढून त्याच्यातलं तो पिळून व्यवस्थित कोरडा करून घेऊया.
पाणी काढून घेऊ. आणि हे मला वाटतं तयारीसुद्धा आपण आदल्या दिवशी सगळी करून ठेवू शकतो, सकाळी आपल्याला लवकर.
आणि साहित्य तर सगळं घरात असणार आहे, म्हणजे मेथीच्या ऐवजी जर तुम्ही इथे पालक वापरलात किंवा दुसरी कुठली भाजी वापरलीत किंवा तुमच्या घरात ज्या भाज्या अवेलेबल आहेत किंवा मुलं खात नाहीत किंवा बऱ्याच जणांना आवडत पण नसतात, तर त्या तुम्ही ह्याच्यात घातल्या ना तर तुम्हाला नंतर लक्षात येईल की काहीच कळत नाही आहे.
हो हो हो, आवडत पण नसतात. हो हो. तर आपण ह्याच्यामध्ये बटाटा घालून घेतला, मेथी घालून घेतले.
पाव कप खिसलेलं गाजर,
आणि किती कलर वेगवेगळे होत आहेत ना गं, मस्त अगदी कलर यायला लागले त्याच्यामध्ये, व्हाईट, ग्रीन, <laughs> रेड.
मस्त मस्त कलर येत आहे. पाव कप बारीक चिरलेला कांदा, पाव कप बारीक चिरलेला टोमॅटो, हिरव्या मिरचीचे पीसेस साधारण दोन चमचे आणि तुमच्या आवडीनुसार कितीही
हो, मिरची ही आवडीनुसार आहे किंवा ज्यांना मिरची चालत नाहीये त्यांनी थोडंसं लाल तिखट वगैरे घातलं तरीही चालेल अगदी.
तरी चालेल.
हो.
आणि त्याच्यामध्ये आपण एक कप बारीक रवा घालतो,
आणि हा आपला कच्चाच आहे, म्हणजे भाजून वगैरे काही घेतलेला नाहीये, हा आपला नेहमीचा जो असतो तसाच घेतलेला आहे.
थोडासा हलव.
तर हे सगळं आता आपण छान हलवून घेऊया, कारण ह्याला सगळं पाणी सुटतं हे.
यामध्येच आपण आता अर्धा कप डाळीचं पीठ घालूया, एक चमचा लसूणची पेस्ट, एक चमचा आल्याची पेस्ट, एक टीस्पून मीठ, पाव टीस्पून गरम मसाला आणि अर्धा कप दही घालतोय आपण. खूप आंबट घेऊ नका, आपलं जे रोजचं असतं रात्री लावून सकाळी जे तयार झालेलं असतं ते अर्धा कप दही घालूया.
नॉर्मल, हां हां हां
सगळं मिक्स करूया छान एकजीव
हो, मिक्स करूया छान.
आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी घालूया आपण, कारण आपण त्याच्यामध्ये रवा पण घातलेला आहे ना, तर तो रवा पण भिजायचा आहे आपल्याला. आणि हे मिश्रण आपण खूप पातळ पण करणार नाही आहे.
हो,
एक दहा मिनटं आपल्याला रेस्ट करायचं आहे, म्हणजे त्यातला जो काही रवा आहे तो मस्त असा फुलून येईल.
तो अगदी हो, हे काय अगदी असं आपला घट्ट आहे.
हां, आणि मग त्याच्यानंतर आपण जरुरीप्रमाणे पाणी घालूया. आत्ता आपण एक कप पाणी घातलं आहे फक्त. आता हे छान मस्त असं दहा मिनिटं आपण रेस्ट करूया. मस्त आपण दहा मिनिटं रेस्ट केलं होतं ह्याच्यात सगळं घालून आणि त्यातला आता रवा मस्त फुलून आला आहे असा. आणि हे बॅटर थोडंसं त्यामुळं घट्ट झालं आहे, कारण रवा त्यातला फुलला आहे.
हो, घट्ट घट्ट झालेलं आहे.
तर आपण त्याच्यात थोडंसं पाणी घालूया, कारण हे खूप आपल्याला बॅटर पातळ नाही करायचं.
तर आता आपलं हे बॅटर थोडंसं घट्ट वाटते आपल्याला, तर आपण अर्धा कप दही आणि एक कप पाणी घातलेलं होतं अगोदर, आणि अजून आपण आता त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालूया.
हं. हं. वा, मस्त. तर आता आपण थोडंसं एकजीव सगळं व्यवस्थित हे सगळं एकसारखं करून घेऊया आणि हे आपल्याला इतपतच असं घट्ट पाहिजे.
हं, कारण ते खूप असं पसरायला नाही हवं आहे.
हां, याच्यामध्ये बाइंडिंग होण्यासाठी आपण डाळीचं पीठ पण घातलं आहे थोडंसं. आणि आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये काय करूया, त्याच्यावर एक मस्त तडका देऊया. म्हणजे त्याच्यामध्ये कढीपत्ता, हिंग आणि मोहरी आणि जिरे हे थोडंसं मस्त दाताखाली येईल, तर त्याच्यासाठी आपण त्याला तडका देऊन घेऊया.
आपण एक टेबलस्पून तेल घालूया त्याच्यामध्ये फोडणीसाठी. हं, तेल आपलं छान तापले हे, तर थोडा गॅस बारीक करते मी आणि मोहरी टाकते, जिरे आणि हिंग टाकते. गॅस बंद करून आपण आता त्याच्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं थोडी अशी चुरून आपण टाकूया.
मस्त मस्त अशी ही चरचरीत फोडणी झाली आहे आणि आपण ती त्याच्यावर आता घालूया. आहा, पुन्हा एकदा हे सगळं बॅटर जे केलेलं आहे ते सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर आता आपण फोडणी घालून ह्याला मस्त असं एकसारखं करून घेतलं आहे मिश्रण. आणि इकडे आपण पॅन गरम करत ठेवला आहे, कारण का तर आपल्याला जे काही ह्याच्यामध्ये इनो घालणार आहे आपण, पण तो फक्त ऐन वेळेला घालायचा आहे, म्हणून आपण इकडे पॅन गरम करत ठेवला आहे.
गरम करायला ठेवलं.
पॅन गरम झाला की मग ह्याच्यामध्ये आपण इनो घालून घेऊया.
एवढ्या मला वाटतं प्रमाणासाठी आपल्याला एक पुडी जे इनोची असते म्हणजे साधारण तो एक टीस्पून असतो, हां तेवढा घालायचा आहे.
हां हां, एक चमचा, कारण बऱ्याच जणांच्याकडे सॅचेट नसतात, बरणी घरात ऑलरेडी असते.
हो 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 असते हो.
आणि आपण हा नॉर्मलचा घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही फ्लेवरचा घेतला तरी काही हरकत नाही आहे. तर आता आपण हा लेमनवाला इनो घेतलेला आहे आणि साधारण हा एक चमचा भरतो. आपण एक सॅचेट घेतलेला आहे, तो आपण ह्याच्यामध्ये सगळा घालून घेऊया आणि तो थोडासा ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचाभर त्याच्यामध्ये पाणी घालूया.
आता हे सगळं मिश्रण पुन्हा एकजीव करून घेऊया आणि पॅन आपला गरम झालेलाच आहे, तर त्याच्यावर आपण हे सगळं घालूया. पॅन आपला छान गरम झाला आहे, तर आता ह्याला थोडंसं आपण तेल घालून घेऊया. छान असं सगळं पूर्ण पॅनभर सगळं लावून घेऊया.
तेल, तूप, बटर काहीही चालेल.
काहीही घालू शकता. ह्याच्यावरती थोडेसे असे तीळ घालून घेऊया. आणि इनो घातल्यानंतर आपण हे सगळं बॅटर एकजीव केलेलं आहे, तर ते त्याच्यामध्ये आता घालून आपण जाडसर असा त्याचा, ह्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे करू शकता किंवा मोठे मोठे दोन करू शकता.
किंवा इडलीच्या सुद्धा आपण ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या अशा इडल्या टाईप पण लावू लावू शकतो आपण तो आपण ते हो.
हो, त्याच्यामध्ये घातलं तरीसुद्धा हरकत नाही आहे. तर आता ह्याच्यामधले आपले दोन होतील आणि आता मस्त हा बारीक गॅसवर एक त्याला दहा मिनिट असा छान खाली खरपूस होईपर्यंत झाकून ठेवूया आपण त्याला. तर आता आपण बघूया, कारण थोडासा असा चुरचुर आवाज यायला लागतो, ह्याचा अर्थ तो होत आलाय. तर थोडंसं आपण बघूया की कितपत तो खरपूस आपल्याला हवा आहे खालून. थोडासा अजून व्हायला पाहिजे. पुन्हा त्याला झाकून ठेवूया आणि थोडंसं अजून खरपूस, थोडंसं तेल त्याच्यावर सोडून घेऊया.
आणि छान सुटून येईल खालून तो मग. हो.
आणि पुन्हा त्याला एक पाच मिनटं झाकून ठेवूया. आता परत त्याला एकदा बघूया.
साधारण आपण एक सात ते आठ मिनटं झाकून ठेवलेला होतो त्याला.
हां,
छान वाफ वरून म्हणजे चांगला तो शिजला पण जातो.
आणि छान सुटलाय पण खालून.
हो, सुटलाय पण अगदी.
आता कितपत आपल्याला खरपूस पाहिजे, पण हा खरपूसच खूप छान लागतो. मस्त असा आपण दुसऱ्या बाजूनी पण त्याला छान असा खरपूस भाजून घेऊया. थोडंसं तेल सोडूया. मस्त खरपूस झाला एका बाजूनी. आता आपण दुसऱ्या बाजूनी पण असा छान खरपूस करून घेऊया त्याला. आणि आता मात्र झाकण नाही ठेवलं तरी चालेल, कारण तो आपला शिजून सगळं झालेलं आहे. फक्त त्याला आपण खालून खा दुसऱ्या बाजूनी त्याला मस्त खरपूस करतोय. मस्त असा आपला खरपूस असा एकदम छान असा जाडसर चिला तयार झालाय. तर मस्त असा आपला जाडसर चिला दोन्ही बाजूनी असा मस्त असा खरपूस तयार झालेला आहे. तर आता हा सर्विंगसाठी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्त असं तुम्ही बघू शकता आपण छान असा दोन्ही बाजूनी खरपूस असा केलेला आहे आणि कितपत जाड केला आहे.
असे थोडासा हो थोडासा असा जाडसर झालेला आहे आपला.
पिझ्झा कटरने छान असं करूया.
ते जसं पिझ्झासारखं करू शकतो, थोडा छोटे छोटे केलं तर ते ढोकळ्यासारखं पण करू शकतो आपण अशा क्यूबमध्ये सुद्धा.
हो, ह्या जाडीचा असा मस्त असा दोन्ही बाजूनी खरपूस. आणि हा तुम्ही सॉस बरोबर देऊ शकता किंवा ग्रीन चटणी बरोबर देऊ शकता किंवा हा पण बघू शकता. या पद्धतीनं आपला हा मस्त असा चिला तयार झाला आहे.
तर आज आपण मस्त अशी झटपट होणारी हेल्दी अशी रेसिपी बघितली, मेथी चिला.
हो, रेसिपी बघितली आहे.
तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा कशी झाली तुमची. आणि आम्हाला आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.